खूप स्ट्रगल केलेलं असतं किंवा खूप मोठ्या संकटातून गेलेलो असतो, त्यावेळेस छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्याला कधीच काही वाटत नाही. इन्फॉर्मेशन मिळेल अशा पद्धतीने.
आमच्या पप्पाने यांना
तर तो प्लॅन डोक्यात ठेवून मी खरं तर चॅनल सुरू केला होता, कारण की आमच्या दोघांचं फील्ड पण एकच आहे आणि एकच फील्ड असल्यामुळे. बसला इकडं आमचे पिल्लू बसले, बसला इकडे शतक ना, हां हाताला लागेल. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आता आमचं पिल्लू आणि मी आवरून बसलो होतो गार्डनला जाण्यासाठी, पण पिल्लूच्या काय मनात आलं काय माहिती, नेहमी गार्डनला जाण्यासाठी एवढा उत्सुक असतो आणि आज म्हणतोय की आई मला गार्डनला नाही जायचं, मला गॅलरीत खेळायचं आहे. आणि म्हणून मग आम्ही गॅलरीमध्ये बसलेलो आहोत. भरपूर थंडी आहे आणि गॅलरीमध्ये तर भरपूर गार हवा सुटते आणि थंडी पण भरपूर वाजते, त्याच्यामुळे पिल्लूला अशा पद्धतीने जर्किंग वगैरे घातले आणि त्याला पॅक वगैरे करून गॅलरीमध्ये खेळण्यासाठी आणले. तो एवढा वेळ झोका खेळत होता आणि आता मी व्हिडिओ करायला स्टार्ट केला तर तो माझ्या बाजूला येऊन बसलाय. ज्यावेळेस विहान विहान जन्मलेला त्यावेळेस म्हणजे मी असाच विचार करत होते की आता घरून काय करता येईल, आणि असे दिवस चाललेलेच आहेत, म्हणजे म्हणजे रोज दिवसामागून दिवस जातच आहे आणि मला तर काय विहानला सोडून जॉबला वगैरे जाणं पॉसिबलच नाही आणि घरून वर्क फ्रॉम होम वगैरे चालू आहे. मी म्हणजे आधी ज्या कंपनीमध्ये वगैरे कामाला होते त्या कंपनीचं वर्क फ्रॉम होम वगैरे चालू आहे, पण मॉर्निंगला सात ते इव्हिनिंगला सातपर्यंत वर्क फ्रॉम होम असतं आणि डेला विहान बोल ना ओ डेला तर विहानला घेऊन ते गोष्टी करणं पॉसिबलच नाही, कारण की त्याला पण सांभाळायचं असतं आणि मीटिंग्स वगैरे अटेंड करणं किंवा हां झोपा किंवा जे आपलं टार्गेट वगैरे असतं ते कंप्लीट करणं बाळाला घेऊन पॉसिबलच नाही.
मम्मा
आणि मी भरपूर वेळा म्हणजे ट्राय केला की काहीतरी घरून करायचं घरून करायचं आणि ते मी घरून म्हणजे भले मला कंटिन्युअसली जॉब वगैरे जरी करता येत नसला तरी पण बाकीच्या भरपूर गोष्टी आहे यूट्यूब सोडून की त्या मी भरपूर घरून करते आणि त्याच्यातून मला छान इन्कम पण मिळतं आणि ते पण बाळाला बघून. पण तरी पण ज्यावेळेस विहान लहान होता त्यावेळेस असंच माझ्या डोक्यात आलं की चला आपण चॅनल सुरू करूया.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती, गुदू गुदू बसतोय जंगला. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या शंकर आणि मारवती मारवती मान
मारुती नाही पार्वती.
मारवती ती पार्वती बसले गणपती,
मांडीवर बसले गणपती.
पार्वती बसले गणपती, मांडीवर बसले गणपती.
विहान असला की असंच होतं, माझं कुठलाच टॉपिक मला कंटिन्युअस करता येत नाही आणि त्याच्यामुळे मला लिंकच लागत नाही मी कुठल्या टॉपिकवरती बोलायला सुरुवात केलेली.
आमच्या पप्पा आणि गणपती, आमच्या पप्पा आणि गणपती अण्णा, शंकर आणि पार्वती मांडीवर बसले पती, गुडू गुडू बसतोय चांगला.
त्याच्यामुळे शक्यतो तो घरी असल्यानंतर मी व्हिडिओज वगैरे बनवतच नाही. हम्म.
आमच्या पप्पा आणि गणपती अण्णा, आमच्या पप्पा आणि गणपती अण्णा, शंकर आणि पार्वती टपल बसले गणपती, गुडू गुडू बसतोय मांडी.
मुकू मुकू बघतोय चांगला, काही पण नको बोलू, सगळे हसतील. तर मग हां,
आमच्या पप्पा आणि गणपती अण्णा, आमच्या पप्पा आणि गणपती अण्णा, पप्पा आणि गणपती
ज्यावेळेस चॅनल सुरू केला होता त्यावेळेस चॅनल सुरू करण्याचा उद्देश आमचा खूप वेगळा होता. म्हणजे मी स्वतः चॅनल सुरू केलेला आणि विहानच्या बाबांना एवढं सांगितलेलं होतं की तुमचं कम्युनिकेशन स्किल वगैरे खूप छान आहे, तर मी हां डेली आपण एका टॉपिकवरती व्हिडिओ बनवूया, म्हणजे कुठल्या तरी टॉपिकवरती लेक्चर्स वगैरे अशा टाईपमध्ये की त्याच्यातून समोरच्याला काहीतरी इन्फॉर्मेशन मिळेल अशा पद्धतीने.
पप्पा आणि गणपती अण्णा. हा बघा आता गणपती, हा गणपा गणपती मला बघा. आमच्या पप्पा आणि गणपती अण्णा, आमच्या पप्पाने हेल्मेट आमच्या पप्पाने यांना, आमच्या पप्पाने यांना.
तर तो प्लॅन डोक्यात ठेवून मी खरं तर चॅनल सुरू केला होता, कारण की आमच्या दोघांचं फील्ड पण एकच आहे आणि एकच फील्ड असल्यामुळे आम्ही दोघं म्हटलं एकमेकांना समजून घेऊन दररोज म्हणजे नाही का वेगवेगळ्या टॉपिकवरती काहीतरी वेगवेगळे टॉपिक वगैरे ज्याच्यातून काहीतरी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आम्ही ज्यांना म्हणजे त्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी बनवू शकू. पण झालं असं की पिल्लू ज्यावेळेस झालेलं त्यावेळेस तो खूप मस्ती करायचा आणि मग मी ह्यांचे बाबा ज्यावेळेस ऑफिसमधून घरी यायचे त्यावेळेस मग मला जी घरातली कामं करायला लागायची त्यावेळेस ते बाळाला घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग ते सगळं आवरेपर्यंत खूप उशीर व्हायचा. आणि मग ते चॅनलवरती व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी माझी जरी तयारी असली तरी ते थकून यायचे आणि त्यांना दुसऱ्या दिवशी परत ऑफिसला जायचं असायचं, त्याच्यामुळे ते काही एवढा इंटरेस्ट दाखवत नव्हते चॅनलमध्ये. मग कितीतरी दिवस चॅनल ओपन करून पण चॅनल असाच होता, त्याच्यावरती नाही व्हिडिओ टाकले, काहीच नाही. मग नंतर नंतर मग मी असंच विहानचे व्हिडिओ वगैरे शूट करायला लागले आणि ते व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करायला लागले. आणि त्यावेळेस काही चॅनलवरती सबस्क्रायबर वगैरे नव्हते, पण नंतर नंतर आपले सबस्क्रायबर थोडेफार वाढत गेले. आणि नंतर मध्ये मध्ये मग मी असंच व्हिडिओज वगैरे बघायची यूट्यूबला लॉकडाऊनमध्ये वगैरे, तर भरपूर सरांनी म्हणजे ब्लॉग्स वगैरे टाकायला सुरुवात केलेली, आपलं डेली जे रुटीन वगैरे असतं ते. तर मग ते बघून बघून म्हणजे एकदा दोनदा मी बघितलं दुसऱ्यांचे ब्लॉग आणि त्याच्यानंतर मग मी विचार केला आपण दुसऱ्यांचे व्हिडिओ बघत बसण्यापेक्षा आपण जर आपले स्वतःचेच व्हिडिओ जर बनवले आणि ते जर चॅनलवर अपलोड केले, भले कुणी ते व्हिडिओ बघू अथवा नाही बघू, पण आपला एक म्हणजे आठवण तरी राहील की पिल्लू कसा कसा मोठा होतोय. आणि तो मोठा होत असताना म्हणजे त्याला मी सांभाळत असताना मी कुठल्या कुठल्या गोष्टी फेस करते, त्याला कसं कसं सांभाळते, तो म्हणजे कशी कशी कामं करते वगैरे, ते सगळ्या आठवणी पण राहतील. आणि कुठं फिरायला वगैरे गेलो पुण्यात तर त्या पण आठवणी राहतील. आणि भरपूर जण पुण्याच्या बाहेर वगैरे पण राहतात, तर ते पुण्यातल्या लोकेशनला वगैरे व्हिजिट नाही करू शकत. तर आपण जर पुण्यात वगैरे फिरायला गेलो आणि तिकडचे जर व्हिडिओ टाकले तर जे लोक पुण्यात राहत नाही कमीत कमी त्यांना पण त्या गोष्टी बघायला मिळतील. ह्या हेतून मग मी व्हिडिओज वगैरे बनवायला लागले आणि चॅनलवरती अपलोड करायला लागले. आणि भरपूर जण म्हणजे चॅनल वगैरे सुरू केल्यानंतर व्हिडिओज वगैरे अपलोड केल्यानंतर भरपूर फ्रेंड्सला याला त्याला शेअर करतात. पण मी व्हिडिओ वगैरे बनवायची, पण आत्तापर्यंत माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत तेवढे सबस्क्रायबर ते सगळे स्वतःच्या मनाने जे जॉईन झालेले आहेत ते सबस्क्रायबर आहेत. हां,
खाऊ मला खाऊ दे.
थोडं म्हणजे एवढ्या दिवसामध्ये चॅनल माझा अजून ग्रो झाला असता, पण मी कधीच कुठलाही व्हिडिओ वगैरे शूट केल्यानंतर किंवा आजपर्यंत माझ्या चॅनलची लिंक कधीच मी कुणाला शेअर केली नाही. पाठीमागच्या साईडला ग्रिल आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही आहे विहान पाडायचं वगैरे आणि त्याला सवय वरती चढायची वगैरे. तर मग मी कुठलाच व्हिडिओ वगैरे कधीच कुणाला शेअर केला नाही आणि आत्ता पण मी कुठलेच व्हिडिओ वगैरे कुणाला शेअर करत नाही, कारण की मी फक्त यूट्यूबवरतीच काम करत नाही. यूट्यूब सोडून मी बाकीच्या पण भरपूर गोष्टी करते, जसं पिल्लूला बघून मला करता येईल तसं. आणि माझं मी इन्कम वगैरे घरी बसल्या कमवत असते.
Santa Claus, Santa Claus,
पण YouTube just मला आवड आहे व्हिडिओज वगैरे बनवायची. व्हिडिओज बनवायची म्हणजे लॉकडाऊनमध्ये मी भरपूर व्हिडिओ बघितले होते. लॉकडाऊनपासून भरपूर म्हणजे डेली ब्लॉग वगैरे भरपूर जण बनवायला लागले आणि मी त्या गोष्टी बघितलेल्या आणि ते ब्लॉग वगैरे बनवून भरपूर जण पैसे वगैरे पण कमवायचे किंवा कोण कोण आठवणींसाठी पण ब्लॉग वगैरे बनवायचे. तर मग मी तोच विचार केला की आपल्या आठवणी पण राहतील, आपण रोज काय करतो काय नाही. म्हणजे ज्या काळात मुलं लहान, म्हणजे आता ज्या काळात विहान लहान आहे,
पाणी पी, पाणी पी, पाणी पी.
का रे बाबू,
मी मी तिकडून
म्हणजे आता विहान लहान आहे तर मग मी घरी बसून काय काय करते, भले इन फ्युचर तो मोठा होईल, त्याच्यानंतर मी परत माझ्या करिअरला सुरुवात करेल, त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी बघायला खूप भारी वाटेल की अरे हां, जॉब सोडून मी ह्या पण गोष्टी घरी बसल्या बसल्या करत होते. कारण की ज्याला जॉबची सवय असते, एक मिनटं पण घरात बसायची सवय नसते, त्याला ह्या गोष्टी खूप कठीण जातात. पण कधी कधी पर्याय नसतो आणि मुलांना पण वेळ देणं हे खूप गरजेचं असतं.
त्या त्या वेळेत. त्याच्यामुळं काही काही गोष्टी आपल्याला कॉम्प्रोमाइज करायलाच लागतात. नाहीतर मला अजिबात घरामध्ये बसायची सवय नव्हती. नेहमी असं बाहेरच जाऊन जॉब वगैरे करणं, धावपळ ह्या सगळ्या गोष्टी. आता पण असे पाय घरामध्ये थांबतच नाही. आता पण असं वाटतं की आत्ता पण निघावं बाहेर, जॉबला जावं. कारण की मी विहान जन्मायच्या आधी मुंबईला जॉबला होते. पुण्यावरून मी अपडाऊन वगैरे करायची बऱ्याच वेळा रात्रीचं एक एक वाजता.
माझी पण जा.
आणि त्याच्यामुळे मग मला ही सध्या घरातली मी जी कामं करते त्या कामांचं मला काहीच वाटत नाही. ती कामं माझ्यासाठी खूप म्हणजे काही काहींना घरातली कामं करायचा खूप कंटाळा येतो आणि टेन्शन येतं, पण मला घरातल्या कामांचं काहीच वाटत नाही. कारण की ज्यावेळेस आपण खूप स्ट्रगल केलेलं असतं किंवा खूप मोठ्या संकटातून गेलेलो असतो त्यावेळेस छोट्या छोट्या गोष्टींचं आपल्याला कधीच काही वाटत नाही. तसंच माझ्या बाबतीत काहीच आहे, मला ह्या गोष्टींचं काहीच वाटत नाही. किंवा विहानला स्कूलला नेऊन घालणं आणणं त्या गोष्टी पण भरपूर जणांना म्हणजे लहान मुलांना स्कूलला नेऊन आणून घालायचं म्हटलं तरी कंटाळा येतो. पण त्याचं स्कूल एवढं दोन तीन किलोमीटर दोन तीन किलोमीटर पण अंतर नसेल, दोन अडीच दोन अडीच किलोमीटर असेल अंतर त्याच्या स्कूलचं. तिथे पण जायला भरपूर जणांना खूप थकवा येतो, म्हणजे मुलांना सकाळी न्यायचं आणायचं. पण मला त्याचा अजिबात कंटाळा येत नाही, कारण की त्याच्या आधी मी भरपूर ट्रॅव्हलिंग केलेलं आहे रात्रीचं एक एक दोन दोन वाजता. त्याच्यामुळे ते दहा पंधरा मिनटं स्कूटीवर जाणं येणं माझ्यासाठी खूप छोटी गोष्ट आहे आणि मला त्या गोष्टीचं काहीच वाटत नाही. अशाच माझ्या लाईफमधल्या भरपूर गोष्टी मी तुमच्यासोबत हळूहळू शेअर करेल. पण पिल्लूला बघून व्हिडिओ शूट करणं पॉसिबल होत नाही आणि कामांमध्ये कामं करताना पण असं निवांत बोलणं पण पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळं मी जे डेली माझ्या कामाचे वगैरे जे ब्लॉग असतात तेच तुमच्यासोबत शेअर करत असते. चला तर मग आजचा ब्लॉग खूप मोठा होईल, बोलू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.